18 भाकरी दोघं जण खायचो आणि भात दोन वेळेचा तरी पोटात भूक होती.
मग शाळा नाही शिकला तर मग हे स्वराचं सारेगम, हे स्वराचं ज्ञान कसं काय?
काय बाबा झालं असेल ती ती वरच्याला माहीत. त्याचं फळ लय एवढं असतं, लय गोड, अति गोड, ते लय मागाईने जाते ते.
हां, आवा कडू.
हवा कडू का नाही चांगलं मी पण चालता येत नाही. आणि डोळे कसलं, डोळं पार पांढरं पडले ते आता. जवळ 36 वर्ष नुसतं मी ही लाकडं कापायचो तर कुऱ्हाड न लावता, आणि कुऱ्हाड हातात घेतली मग लागलो गरज बांधायला. 5 दिवस लग्न होतं माझं.
5 दिवस काय करत होता? मंडळी नमस्कार, मी मिलिंद भोसले, Mi Vatsaru तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. नाती ही झाडांच्या मुळांसारखी असतात. झाड जरी वाळून गेलं तरी मुळांची जमिनीशी असलेली नाळ कधीच तुटत नाही, तर ती अधिक खोलवर रुतलेली असते, अगदी हृदयापाशी. बऱ्याच वर्षांनी भेट झाल्यावर डोळ्यात दिसणारं प्रेम आज अनुभवायला मिळालं. आमच्या वडिलांच्या मावशीचे मालक अर्थात आमचे काका आजोबा पुढील 2 महिन्यात वयाची शंभरी गाठणार आहेत. असं एकही क्षेत्र नाही ज्यामध्ये बाबांनी प्रावीण्य मिळवलं नाही. आज आपण ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला भेटून त्यांचे जीवन तत्वज्ञान जवळून पाहणार आहोत. जवळपास 30-40 वर्षानंतर भेटणार होते. मी 8वीत असताना त्यांना पाहिलं होतं. संपूर्ण प्रवासात बाबांचा चेहरा आठवण्याचा प्रयत्न करत होतो. कुठंतरी ब्लॅक अँड व्हाईट जमान्यातील प्रतिमा डोळ्यासमोर तरंगत होती. कधी एकदा भेटतोय असं झालं. वडिलांकडून त्यांच्याविषयी खूप ऐकलं होतं, परंतु प्रत्यक्ष भेटण्याची पहिलीच वेळ, आणि ती सुद्धा त्यांच्या राहत्या घरी. पुणे जिल्ह्यातील राजगड तालुक्यातील माजगाव हे त्यांचं जन्मगाव. पुण्यापासून 84 किलोमीटरचं अंतर.
ह्या आनंदी प्रवासाला सुरुवात झाली ती पुणे शहरापासून. खडकवासला खानापूर करत करत पाबे घाट उतरला आणि येऊन पोचलो तोरणागडाच्या पायथ्याशी असलेल्या गुंजवणी धरण परिसरात. निसर्गाच्या सौंदर्याचा आस्वाद घेत घेत भट्टी गावच्या घाटाची वाट पार केली आणि वाऱ्यावर स्वार झालो. काही क्षणातच पासली गावात पोचलो. दादा, माझं गाव कुठं हो? कुठं खिंडीच्या पुढं आहे का? हां, कुठं? त्या खिंडीच्या पुढं जायचं का?
नाही नाही, हे बघा हे समोर, हे बघा हे समोर.
एक मिनिट.
तिथे गेलं पुढं ना, ते असं इकडे वळायचं.
हां,
इथं पुढं त्या पुलावरून मोर गेलं ना, नाही इकडे नाही, हा पूल पास करायचा आणि ते बघा तिकडे असं वरती ते बघा हे बघा दिसते बघ समोर आहे.
ते खाली बालवडकडे का? पूल नाही, पूल पास करायचं का? हां हां. 2-2.5 तासांचा प्रवास कधी संपला कळालं देखील नाही. गावात पोचल्यानंतर बाबांचा पत्ता कळाला, घरासमोर पोचलो आणि ब्लॅक अँड व्हाईट काळातला चेहरा आणि आत्ताचा चेहरा बरेच काही उन्हाळे गेल्यामुळे तेच कुठंतरी कमी झाल्यासारखं वाटलं. परंतु सतत कष्ट करण्याची धडपड तशीच चालू होती आणि तेच त्यांच्या दीर्घायुष्याचं रहस्य आहे. जमतंय का आता ह्या वयात तुम्हाला?
हां, मग काय, मग दिसल्याशिवाय उगाच करतोय बाई.
जमतंय? दिसतं का पण? किती वय किती आहे?
माझं ना
हा,
तरी 60 आहे.
2-2.5 महिने कमी आहेत 100 वर्षाला.
100?
हो,
खरं म्हणताय का खोटं नाही म्हणताय?
गळे तर माझी जन्मतारीख आहे.
कशी काय लिहिलेली आहे का?
लिहिलेली जन्मतारीख पुण्याला होता आमचा बाप नोकरीला तवा, ते तवा शिक्षण नव्हतं, काही नव्हतं, तवा जन्मतारीख काढलेली.
हां, मग 100 गाठणार तुम्ही आता. अहो 100 वर्षाची माणसं तर आहेत का बघायला तरी? मला ओळखलं का?
नाही ना, नाही ना, ओळखला आता ओळख असं पहिली, पण ते आता विसरलो असलं तर काय सांगावं.
नाही ओळखलं? तुम्ही कधी विंझरला येत होता का?
हां, हो, लय लय भारी त्या ज्ञानबाकडं, ज्ञानबा बसले, तुकाराम तो विठोबा, ते माय मिवणीचं पोरगं.
विंझरला कुणाकडं? विठोबा. हां, ज्ञानबाचा पोरगा आहे मी.
हां,
अंडी ओळख नाही बघा.
इकडे द्या, इकडे द्या, तुमचं पाय इकडे द्या पहिलं. तुम्ही का शाळेत भेटला असताना मला इकडे द्या, पाय डोकं ठेवते.
आता बाप
हा, तर मी बारीक असेल तुम्ही यायचं आमचं, पण आम्ही तो लय लहान होतो, तुमचा चेहरा आम्हाला आता आठवत नाही व्यवस्थित.
बाबा हा हा बरोबर. आता चांगलं आहे का शेवंते? माझं डोळे असं पांढरं झाले तरी मी आपला बसून बसून असा उद्योग काहीतरी करतोच आपला.
ते उद्योग आहे म्हणून हातपाय व्यवस्थित आहेत,
हा हा मला चालता येत नाही लय. या पासलीला जायचं झालं की 2-3 जागी बसायचं थोडं थोडं.
पण आधी लय फिरला असताना का
हा, अहो काय सांगायचे, पुणे तर माया पायाखाली निसतं.
दुनियेत बाबा, दुनियेत भजन.
जाऊन येऊनच, गाडी नाही काय नाही.
गाडी नाही काय नाही, हातगाडीचा धंदा केला काही कधी काही, लाकूड बाजारात काही, मेसाचं व्यापार काय, हे अशी घरदारं बांधली, हे मी स्वतः बांधलेले घर बांधलं होतं ना.
मग तुम्ही आमचंही घर बांधलं होतं
का नाही चांगलं मिळत पण चालता येत नाही. आणि डोळे कसलं, डोळं पार पांढरं पडले ते आता.
दिसते ना पण.
हा दिसते ना, दिसल्याशिवाय उगाच काम
मग आता आमचं 45 वय अजून 50 नाही गाठले, आमचं गुडघं गेलं ना पार.
मग.
मग तुम्ही हाय व्यवस्थित अजून, खाणं पिणं तुमचं पहिलं व्यवस्थित होतं.
हा पहिलं खाणं होतं ते काय खातावलं नव्हतं, काय नव्हतं. पुरे बिरे सगळी फुकाट देऊन टाकली.
फुकट का?
मग काय करशील, कोण सांभाळतं बाबा इथं?
सगळे मी बाबा गुरु नाही राहिलं.
इथं इथं सोडाया जागा नाही, काय करशील?
मग तुमचंच गाव, तुमची जागा आणि तुम्हाला थोड्या जागा नाही.
या अशी माया कुठं तरी यात ठेवून येते हे का माहिती?
यात ठेवून येते मग. माझे सुद्धा ते बाब्यातली भेटल्यावर माझं कवळं भरत्यात याल्यामध्ये येत नाहीत कोण.
हा तेव्हा माणूस एवढं एका मेराला खाया पिया नसायचं तरी झटून पडायचं. आणि आता लागेल ते मायनाचं कोण कोणाला इचरी ना, असा का झालाय आता.
वयाची शंभरी गाठायला आले, परंतु कलेची जोपासना आजही चालू आहे, अगदी अखंडितपणे. अतिशय उत्तमरित्या हार्मोनियम वाजवतात, भजनं म्हणतात.
22 वर्ष झाली पेटी आणलेली ती अजून बिघडली ना.
पण तुम्ही अजून वाजवताय का?
मग मग काय?
खरं खरं म्हणतोय मी.
वाजवत्यात
जमन का तो वाजवायला?
हा
वाजवत्यात वाजवत्यात.
जमन थोडीशी जरा.
मग तुम्हाला हा जमल.
हा.
कामने माझे लगी सर्व सुख तुका म्हणे
तुमचा हात चांगला चालतोय अजून,
काम करतोय म्हणून चालतोय.
आणि एवढा हात बसणं पण सोपं काम नाही ते अजून.
नाही ना कुणाला जमाना बाबा. किती पेटी जवळजवळ 2 पेट्या वापरल्या. मी स्वतः शिकलो पेटी मी आपला मीच
घरच्या घरीच. मग तुम्ही कुठं शिक्षण बिक्षण नाही घेतलं अजून?
थेट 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 कुठं शिकाय गेलो नाही, काय नाही काय नाही.
शाळा शिकला तुम्ही?
हा
शाळा? मग शाळा नाही शिकला तर मग हे स्वराचं सारेगम, हे स्वराचं ज्ञान कसं काय?
काय बाबा झालं असेल ती ती वरच्याला माहीत.
कुठं काय ट्रेनिंग ब्रेनिंग?
शाळा कशाची आणि काय कशाची,
मग तुम्ही PT पण शिकला असंच, काम पण शिकला असंच.
आम्ही सगळं अंगठा बहादूर आहे.
खरं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आता आम्ही शाळा शिकून आम्ही ह्यात गोष्टी अडाणी आहे. आम्हाला म्हणलं सारेगम तरी वाजवा तरी जमायचं नाही आम्हाला. मग ते काय सोडलं गुजरात, अहमदाबाद काय सोडलं?
आपली शेतीवाडी इकडं,
इकडे शेतीवाडी झाले, इकडे कोण नव्हतं आपलं.
इथं बघायला कोण नाही.
पण एवढंच की नाद जो होता ना भजना कीर्तनाचा, जो नाद मनात आला ना तो तो करायचा, मी करायचाच.
तुम्ही शाळा नाही शिकला हो तरी पण तुम्ही PT आवडीने शिकला. आता सगळं असून पोरं वाजवीत नाहीत.
काय कोणचा हात ठेवाय मागे ना,
आमच्या घरी पिठी असून कोण शिकाना.
केवळ हार्मोनियम आणि भजन यावर हा अष्टपैलू कलाकार समाधानी राहिला नाही. नृत्यकला सुद्धा अवगत केली. पारंपरिक कलेला फाटा देत कोकणी नाच शिकले आणि गावाचा एक ग्रुप तयार करून पंचक्रोशीत नाव कमावले.
गड्यात गाड्याच्या चाली काय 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 दही असते तर काय काय लटक्यान बाहुऱ्यान इथे मारणं काय
तुम्ही हे शिकला कुठं? मला कौतुक ते वाटत बाबा ना. तुमच्याकडे शाळा तुम्ही म्हणताय ना, शिक्षण घेतलं की बाबा
काय काही नाही, आम्ही अंगठा बहादूर आहे.
मावशी कंबर दुखत नाही? हलून हलून कंबर दुखत नाही?
दुखते तर काय होतं?
मग पाय नळ का व्हायचं तुमच्याकडे? मग नळ नाही तुमच्याकडे?
नाही ना.
मग आता हा व्यायाम कावर करायचा?
नाही. येते येते अंदा येते ना येणार.
येणार आहे ना यंदा? <laughs> तर ह्यो रोजचा व्यायाम अवघड आहे. बाबांसोबत गावात फेरफटका मारायला गेलो. जेमतेम 7 घरांचं गाव. नकाशात अस्तित्व किती आहे माहीत नाही, पण एक गोष्ट मला खूप चांगली वाटली की गावात प्राथमिक शाळा आहे. नंतर गावदेवताच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले.
ह्या छोट्या उस्तादाने माझी चांगलीच फसवणूक केली. कशी? पिकलेले आंबे म्हणून फणस दाखवली.
आंबा आहे
का तो?
हा.
अरे ते फणस आहे.
मला खायचंय.
अरे फणस आहे, आंबा नाही तो.
खायची फणस.
फणस खायचंय?
हा.
पकड, जा की वरती पकड, मार उडी मार, उडी मार, उडी मार की पकड.
कर पकड. खेचा.
नाही तुटणार ते, नाही तुटणार, त्याला कोयता पाहिजे.
कुंडा. कोयता.
हा चल आपण कोयता आणू,
मग फुटते. कविता.
कोयता घेऊन जाऊ आपण. कोयता आणला ना, कोयत्याने तोडून ते बरोबर. तोडू काय?
तोला हातोला.
हा या बघ, दल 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 चल तुला पण वय, तुला तू काय छोटे.
मला कापा. मला हा. ए टोटा कवाले उठ बादे.
अहो आम्ही कापणी करायचो, हे घरादाराचं काम करायचो ना, तेव्हा दोन दोन माणसं आम्ही त्या मोठी 7.5 फुटाची करवत ती त्यांनी लाकडं कापायची. आम्ही हाती कापलेली आहेत लाकडं हातान.
हां हाताने
हां, तर ती लाकडं कापायचो त्यावेळेला सकाळच्या नीटला 3 भाकरी खायच्या, आणखीन दुपारच्या 3 भाकरीन भात आणि संध्याकाळच्या 3 भाकरीन भात, म्हणजे 18 भाकरी दोघंजण खायचो आणि भात 2 वेळेचा तरी पोटात भूक होती.
ते
आणि आता एवढी एवढी शीतं आणि अर्धी चपाती खाली की झालं.
8 भाकरी दोघात.
दोघं 18 भाकरी खायच्या. नाचणीच्या भाकरी असू, वरव्या काटल्याच्या असू, निच्या मीठ खाड्याभर तिळकुटाबरोबर खायच्या.
गायन, वादन, नृत्यकला याचबरोबर अजून एक कला आजोबांनी शाळेत न जाता शिकली, ती म्हणजे घर बांधणी. थोडक्यात काय तर इंजिनियर झाले ते.
जवळजवळ 36 वर्ष नुसत्या मी ही लाकडं कापायचो तर कुऱ्हाड न लावता, आणि कुऱ्हाड हातात घेतली मग लागलो गरज बांधायला. त्या कुऱ्हाडीमुळेच माझी कंबार बिंबार गेली, मला चालता येत नाही. ही घरदार बांधून.
घराचं काम कुठं शिकला होता?
हां, स्वतःच.
स्वतः वाजवाय शिकलाव, घराचं काम शिकलाव, गायन शिकलाव, तिकडं अहमदाबादला जाऊन ते काम शिकलाव. तुमचं लग्न कुठं झालं?
लग्न इथं गावालाच.
गावातच.
5 दिवस लग्न होतं माझं.
5 दिवस काय करत होता?
5 दिवस म्हणजे दुसरे आमच्या भावकीतलं एक लग्न होतं.
हां.
ते 2 दिवसांनी माया मागणं होतं. ज्या दिवशी माझी वरात जायची ना, त्या दिवशी तिसऱ्या दिवशी वरात जायची, त्या दिवशी त्याचं लग्न होतं.
हां. हां.
तर ते म्हणलं नाही असू द्या असून मग असू दे, काय होते आपले एकदम वराती घालू.
हां.
मजेन मग आणखी 2 दिवस बसून.
तुमचं लग्न 5 दिवस झाले.
5 दिवस एवढं काय करून आलास ना, मोठा आनंद झाला मला, लय आनंद झाला. राहायला पाहिजे होतास.
नाही, मी राहिला येईन एक दिवस नक्की येईन.
माया कशी असते, माया कुठे काय कुठं माहिती पडेल. लय भारी.
हा, मी त्यांना घेऊन येईन.
हा चालेल.
हा, उलट मलाच बरं वाटलं तुम्हाला भेटून.
<laughs>
तवा कवा बघितलं होतं मी 25-30 वर्षापूर्वी, त्यानंतर भेट घाटच नाही आपली.
हा,
बाबांसोबत 4 घास खाण्याचा आनंद काही वेगळाच होता. त्यांना सुद्धा खूप आनंद झाला होता मी भेटायला आल्यामुळे. आजोबांच्या डोळ्यातले भाव वाचण्यासारखे होते जेव्हा त्यांनी माझ्या वडिलांनी केलेल्या सहकार्याची गोष्ट मला सांगितली. केवळ तुझ्या वडिलांमुळे आज मी जिवंत आहे असं म्हणाले. नातं कसं जपावं आणि दोस्ती कशी असावी याचं उत्तम उदाहरण.
आता काय करावं आणि पोरांना बी काय खायला मिळायची मोफत. आणि नेमकंच बाबा कसा तुझा म्हातारा तुझ्या बापाला काय वाटलं आणि तू आला ना, आणि कधीच नाही आलेला तू इकडून मग तो, आणि तू त्या दिवशीच आला कसा नेमका. म्हणजे इथं बघितली तर ही अशी अवस्था आहे. केडगावचं जोंधळ्याचं पोतं आणलेलं होतं तिथं, ते इथं दुसऱ्या दिवशी घेऊन आला. तेव्हा पोरांना अन्न पाणी अन्नाला लागली. आणि मग जरा तो माझा तो बदबीत असे यातना लागलेली, फुटायला झालेलं, नुसती बॉम्ब लागलेली, हिला झोप लागून द्यायचो नाही, नुसता वाटायचो ना. बरं वाटलं. मग इथं व्हायचा 4 दिवस होतो. मग नेलं तिकडं तुझ्या म्हाताऱ्यान घरचाच मेंढा कापला, निमा अर्धा घरी ठेवला, निमा लोकांनी नेला, एकात नेला असून. मग 8-15 दिवस आधी मला महिनाभर तिथं त्यांनी इकडे येऊन बघायचा आणि जायचा. चांगली आम्ही दोस्ती, चांगली आम्ही चांगलं राहिलो. तशीच तुमची ओळख राहून द्या, पोरं बाळं कवा या माया दया असू द्या.
पुढच्या पिढीचा विचार करणारी ही माणसं, त्यांनी आवर्जून मला त्यांची परसबाग दाखवली आणि त्यामधली दुर्मिळ झाडांची माहितीसुद्धा दिली. पुरेल एवढा भाजीपाला त्यांनी केला होता. चांगली बागायत केली हो का बाबा तुम्ही?
पण ती ही ही कलम याची आहेत, रत्नागिरी हापूसची.
हा का?
हा, ती आता गोटीला खणून लावायची.
काय काय आंबा आहे, फणस पण आहे, केळं पण लावले होते.
केळ 4-5 एरियात केळी.
चांगली बागायत केली, खडकाव केली चांगली.
खडकावर.
खाली खडोकच आहे ना?
हा, खडोक आहे, त्याच्यावर माती घेऊन बघा की कसं.
नाही, चांगलं केलं उलट.
हे बघा, आवाकडूचं एक झाड अगोदर बी एक दिलं होतं नातून पुण्याहून ते लावले.
काय आहे ते?
आवाकडू, आवाकडू.
आवा कडू.
हा, त्याचं फळ लय एवढं असतं, लय गोड, अति गोड, ते लय महागाईने जातं ते.
हां, आवा कडू.
आवाकडू.
मी पहिल्यांदाच ऐकले.
ते तिकडे त्यांनी हे
हा, इकडं चांगलं मोठं चांगलं मोठं. इकडं काय टमाटी, वांगी.
हा, लावले ते परवा होता. आले त्या तंबाट्याला, तंबाटे आले ते.
हा, टमाट्याला आलं, वांगी जरा बारीक बारीक आहेत.
हा, येतील आता.
येतं चांगलं चांगलं.
हां
ते बरं आहे ना, आपलं भाजी पुरतं गावलं तरी भात झालं.
हां
त्याला पानं कमी शेंगा जास्त झालं.
हां. आम्ही आवडीन स्वतः गुरुजी एक शिकवाय ठेवला होता.
हा
ठेवला म्हणजे त्याला तेव्हा आम्ही त्याला फाटी रानात आणून द्यायची, खाया द्यायचं, त्याला थोडा पगार द्यायचा, असा ठेवला होता.
हा.
मग त्याला काय म्हणायचो, म्हणायचो आम्हाला जेवढं घेऊ तेवढं दड द्यायचं. तर तो म्हणायचा हां देईन, मग तुम्ही ते उद्या मला म्हणून दाखवायचं, वाचून रोज दाखवायचं. असं करून करून पहिली झाली आणि दुसरीचा टाईम येत होता, तर झाली नाही एक दिवस भांडणं. तो म्हण तू एक धडा मा येईना येईना, मग बाबा येईना येईना. मग काय केलं त्यांनी, मला तो धडा सांगितल्याशिवाय मला मी दुसरा देणारच नाही. हा, मारला ना आम्ही त्याला.
शिक्षकाला.
<laughs> इथं.
जीवन हे एखाद्या हार्मोनियमसारखं असतं. सुखाच्या पट्ट्या पांढऱ्या, दुःखाच्या पट्ट्या काळ्या. पण गंमत म्हणजे दोन्ही एकत्र वाजल्याशिवाय सुरेल जीवन संगीत निर्माणच होत नाही. Bye bye, Tata Tata Shambho.
Tata.
पप्पी घ्या, पप्पी घ्या.
काय करू? असं असं करू.
हा.
ओके, आता टाटा, Bye bye.
बाय बाय.
निरोप घेण्याची वेळ आली तेव्हा मात्र पाय निघेनात. बऱ्याच वर्षांची भेट पुन्हा सहकुटुंब येऊ अशा आश्वासनावर संपली होती. परतीच्या प्रवासाला निघालो. नाही कुणी बोललं तर श्वास थांबत नाही किंवा कुणाच्या बोलण्यानं मुठभर मांस चढत नाही, पण तरी चार शब्द आपुलकीचे आधार देऊन जातात, मरगळलेल्या मनाला धीर देऊन जातात. देवाचं दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडावं आणि साक्षात्कार व्हावा असाच काहीसा प्रकार घडला. काहीतरी पुण्य असावं म्हणूनच असं आकस्मिकपणे या अपरिचित देवाचं दर्शन घडलं आणि हे निसर्गाचं सौंदर्य अगदी डोळे भरून पाहता आलं. मंडळी, या अथांग निळ्याशार दिसणाऱ्या पाण्याने आपल्या पोटात कितीतरी संसार सामावून घेतले असतील, कित्येक स्वप्न अपुरी राहिली असतील, कित्येकांच्या डोळ्यातलं पाणी अजूनही संपलेलं नसणार, जरी हे धरण कोरडं पडलं तरी. प्रवासातील थकवा घालवला आणि हा वाटसरू पुढच्या प्रवासाला निघाला, एक नवीन आनंद शोधण्यासाठी.